VIS 24tas Marathi News. उठा चला महाराष्ट्र घडवूया.
काँग्रेसच्या ज्ञानेश्वर पाटलांनी उमेदवारी अर्ज दाखल करून उडवली खळबळ. लोकसभा निवडणुकीकरता दुपारी 3 वाजेपर्यंत नामांकन अर्ज भरण्याचा कालावधी असल्यामुळे अवघे 2 तास बाकी असताना महाविकास आघाडीमध्ये काल सगळे हेवे दावे दूर झाल्यानंतर अचानक आज काँग्रेसचे नेते ज्ञानेश्वर पाटील यांनी थेट बुलढाणा गाठून आपला उमेदवारी अर्ज दाखल केल्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. कारण आज उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने नरेंद्र खेडेकर हे आपला उमेदवारी अर्ज दाखल केला असताना आज पुन्हा महाविकास आघाडीमध्ये काँग्रेसकडून हा अर्ज आल्याने पक्षात अलबेला असल्यानेच दिसून येत आहे. मला हे वरून आदेश मिळाले असल्याने, दुजोरा दिला असल्याने नेमकं काँग्रेस पक्षालाही जागा सुटायला हवी होती, त्यामुळे मी हा अर्ज भरला असल्याचे पाटील यांनी सांगितले आहे व 8 तारखेला विड्रॉल नंतर सर्व बाबी समोर येतील असंही त्यांनी सांगितलं आहे. VIS 24ताससाठी बुलढाणा प्रतिनिधी. नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी पाहत रहा VIS 24tas Marathi News. उठा चला महाराष्ट्र घडवूया.
नवीन नवीन बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी VIS 24तास न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.